बिहारमध्ये दोन हजार पंचवीसच्या विधानसभेच्या ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकीच्या अगोदर बिहारमध्ये स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन म्हणजे एस आय आर प्रोग्राम राबवला गेला होता, ज्या अंतर्गत बी एल ओ प्रत्येक घराघरात जाऊन प्रत्येक व्यक्तीचं मतदान ओळखपत्र चेक करत होते, त्याच्याकडे कोणकोणती डॉक्युमेंट्स आहेत बघत होते आणि त्याच्या आधारावर त्याचं नाव मतदार यादीमध्ये ठेवायचं की नाही ठेवायचं हा निर्णय घेत होते. अशा पद्धतीचा पहिला एक्सरसाइज या अगोदर दोन हजार दोन ते चार मध्ये झाला होता. आता बिहारमध्ये दोन हजार पंचवीस मध्ये दुसऱ्यांदा झाला. आता निवडणूक आयोगानं असं सांगितलंय की भारतातल्या वेगवेगळ्या बारा राज्यांमध्ये एस आय आर हा प्रोग्राम राबवला जाणार आहे आणि त्याच्यानंतर मग त्या राज्यांमध्ये निवडणुका घेण्यात येणार आहेत. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे भारतात पुढच्या वर्षात दोन मोठ्या राज्यांच्या निवडणुका होणार आहेत, ती आहे पश्चिम बंगाल आणि तामिळनाडू. या दोन्ही राज्यांमध्ये निवडणुका व्हायच्या अगोदर एस आय आर प्रोग्रामची अंमलबजावणी सुरू झालेली आहे आणि ही अंमलबजावणी सुरू होताच एक भयानक पण अतिशय चांगला सुखावणारा परिणाम या योजनेचा दिसतोय, तो म्हणजे हजारो बांगलादेशी लोक जे पश्चिम बंगालमध्ये लपून बसले होते हे बांगलादेशी पश्चिम बंगाल सोडून आपल्या देशात पळून जायला लागलेत. मग अचानक या सगळ्या बांगलादेशींना बांगलादेशमध्ये पळून जावं असं का वाटायला लागलं? तर त्याचं एक कारण आहे. त्याचं कारण म्हणजे एस आय आर हा प्रोग्राम आणि त्याची वाटणारी भीती. मग नक्की या एस आय आर प्रोग्राममध्ये असं काय आहे की या बांगलादेशींना जे इथं दहा दहा वर्ष वीस वीस वर्ष भारतात राहत आहेत, जे भारतात राहून ज्या काही लोकांनी आधार कार्ड देखील मिळवलंय त्यांना आता पळून जावं असं वाटतंय, ते सगळं पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. Special intensive revision म्हणजे एस आय आर या प्रोग्रामची अंमलबजावणी सध्या बंगालमध्ये सुरू झालेली आहे. या अंमलबजावणीचा उद्देश असा असतो की मतदार यादीमध्ये जे मृत झालेले लोक असतात, ज्यांनी ते राज्य किंवा तो मतदारसंघ सोडलेला आहे, ते दुसरीकडे राहायला गेलेले आहेत त्यांना, किंवा इतर काही लोक जे इलिगली मतदार यादीमध्ये घातले गेलेले आहेत त्यांना या मतदार यादीतून काढणे हा एस आय आर प्रोग्रामचा उद्देश असतो आणि तसा प्रोग्राम बिहारमध्ये केला गेलेला होता. पण आता या प्रोग्राममध्ये बारा डॉक्युमेंट्स लागतात. साधारणपणे इलेक्शन कमिशननं सांगितलेल्या डॉक्युमेंट्समध्ये काय असे फारसे अवघड कुठले डॉक्युमेंट्स नाहीत. त्याच्यामध्ये आहे बर्थ सर्टिफिकेट असायला पाहिजे, म्हणजे जन्माचा दाखला, का ज्यांची जमीन असेल त्यांच्याकडे शेत जमिनीचे कागद पाहिजेत, किंवा इतर काही छोटे मोठे कागद, जसं की काही लोकांच्याकडे पासपोर्ट असू शकतो, काही लोकांच्याकडे कास्ट सर्टिफिकेट असू शकतं, दहावीचं पासिंग सर्टिफिकेट जरी असेल तरीही चालतं. असे डॉक्युमेंट ज्यांच्याकडं यापैकी एक जरी डॉक्युमेंट्स असेल तरी त्या व्यक्तीला इलेक्टोरल रोलमध्ये म्हणजे मतदार यादीमध्ये राहण्याचा अधिकार असतो. पण जे बांगलादेशी आहेत त्यांच्याकडे यापैकी कोणतंही डॉक्युमेंट्स असण्याची शक्यता नसते.
बांगलादेशींच्याकडे जास्तीत जास्त एक डॉक्युमेंट असू शकतंय, ते म्हणजे आधार कार्ड. मागच्या काही दिवसापूर्वी डोनाल्ड ट्रम्प यांचं आधार कार्ड रोहित पवारांनी काढून दाखवलं होतं. त्यामुळे भारतात आधार कार्ड मिळणं हा अक्षरशः पोरखेळ आहे. आणि आपणही कितीतरी अशा लोकांना बघितलेलं असेल जे आपल्याला समजतं की भारताचे नागरिक नाहीत, पण तरीही त्यांच्याकडं आधार कार्ड असतं, त्यामुळं आपण काही बोलू शकत नाही. मी तरी बघितलेले आहेत. पण अशा पद्धतीनं या लोकांना बाहेर काढण्यासाठी आधार कार्डचा पुरावा याच्यामध्ये पकडला जात नाही, म्हणजे या स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजनमध्ये. त्यामुळं जे बांगलादेशी सध्या पश्चिम बंगालमध्ये राहत आहेत ते लोक या एस आय आर प्रोग्रामकडं सी ए ए किंवा एन आर सी पद्धतीने बघतायत. म्हणजे भारतात एन आर सीची अंमलबजावणी कधी झालीच नाही संपूर्ण देशामध्ये. एन आर सी म्हणजे नॅशनल रजिस्टर ऑफ सिटीजन्स, म्हणजे या देशाचे कोण कोण नागरिक आहेत याची अंमलबजावणी या देशात झालीच नसल्यामुळं या नवीन एस आय आर प्रोग्रामलाच एक प्रकारे एन आर सी म्हणून हे सगळे बांगलादेशी लोक बघतायत. त्यामुळे या लोकांना असं वाटतंय की जर आपण अशा पद्धतीने डॉक्युमेंट सादर करू शकलो नाही तर आपल्याला हे लोक म्हणजे भारतीय लोक भारतातून बाहेर काढतीलच आणि बांगलादेशमध्ये पाठवतीलच, त्या अगोदर आपण स्वतः गेलेलं चांगलं. दुसरा एक उद्देश म्हणजे जर आपल्याकडे कोणताही कागद सापडला नाही तर आपल्याला अरेस्ट केलं जाईल आणि पुढच्या कितीतरी काळासाठी आपण भारतात अटकेत राहण्यापेक्षा आपल्या आपल्या देशात गेलेलं बरं, असं देखील या लोकांना वाटायला लागले. म्हणजे खरं तर हा एन आर सी किंवा सी ए ए चा प्रोग्राम नाही, पण तरीही बांगलादेशींची अशी समजूत झालेली आहे. इंडिया टुडेनं आणि डी डी न्यूजनं दिलेल्या एका रिपोर्टनुसार बांगलादेशमध्ये जाण्यासाठी कितीतरी हजारो हजारो बांगलादेशचे नागरिक जे भारतात इलिगली राहत होते गेली कित्येक वर्ष, ते सगळे आता बांगलादेश आणि बंगालच्या बॉर्डरवर असणाऱ्या हकीमपूर बॉर्डर चेकपोस्टवरती बसलेले आहेत. याशिवाय बशीरहाटमध्ये येऊन बसलेले आहेत. हे सगळे बांगलादेशी नागरिक जे भारतात राहत होते हे भारतातल्या कोलकाता जवळच्या चोवीस परगणामध्ये राहत होते. यातले काही बंगालच्या उत्तरेतल्या जिल्ह्यातले देखील आहेत. या सगळीकडेच या प्रोग्रामची अंमलबजावणी केली जाणार आहे. पण या सर्वांनाच असा अशी भीती वाटते आहे की त्या सर्वांना अटक केली जाईल आणि म्हणून ते पळतायत. या लोकांचे काही इंटरव्ह्यू घेण्याचा देखील प्रयत्न केला गेला. त्या इंटरव्ह्यूमध्ये हे लोक स्पष्टपणे सांगतायत की आम्ही बांगलादेशचे नागरिक आहोत आणि आम्ही पाच वर्ष, दहा वर्ष, पंधरा वर्षांपासून बंगालमध्ये राहत होतो.
এখন কি কোথায় যাচ্ছেন?
বাংলাদেশে যাচ্ছে।
বাংলাদেশে।
বাংলাদেশে? কোথায় বাংলাদেশে কোথায়?
বাংলাদেশে কলারোয়া থানা।
बंगालमध्ये ते काही लोक रॅपिडो म्हणून ड्रायव्हर म्हणून काम करायचे, काही लोक वीटभट्टीवर, बांधकामावर काम करायचे, छोटे मोठे व्यवसाय करायचे, विक्रेत्यांचे व्यवसाय करायचे. असं काम करणारे हे सगळे बांगलादेशचे लोक होते जे भारतात इलिगली राहत होते. त्यांना आता बांगलादेशमध्ये जावंसं वाटतंय कारण भारतात ते सेफ नाही. याचं कारण आहे एस आय आर. त्यामुळे एस आय आरचा प्रोग्रामचा जो उद्देश आहे तो इथं सफल होताना दिसतोय, कारण बंगालमध्ये सगळ्यात जास्त बांगलादेशी घुसलेले आहेत. त्यापेक्षा जास्त ते इतर राज्यांमध्ये जसं आसाममध्ये देखील घुसलेले आहेत. पण बंगाल आणि बांगलादेश या दोघांची भाषा एकच असल्यामुळं बांगलादेशी आणि बंगाली लोकांना ओळखणं अतिशय अवघड आहे. भारतातल्या इतर राज्यात देखील, अगदी आपल्या महाराष्ट्रात देखील जर एखाद्या बांगलादेशी असेल तर आपल्याला कळत नाही की तो बंगाली आहे की बांगलादेशी आहे. त्यामुळं बांगलादेशीला ओळखणं अतिशय अवघड असतं आणि त्यामुळंच हे सगळे बांगलादेशी लोक घुसखोरी करताना देखील बंगालमध्ये जास्तीत जास्त प्रमाणात घुसखोरी करतात. दोन हजार सतरा ते एकवीसचा एक डेटा बॉर्डर सिक्युरिटी फोर्सनं दिलाय. त्या डेटानुसार जर बघितलं तर सहा हजार सातशे बारा लोकांना बॉर्डर सिक्युरिटी फोर्सनं दोन हजार सतरा ते एकवीस मध्ये अटक केली होती. त्यापैकी सर्वात जास्त म्हणजे पाच हजार तीनशे एक्क्याऐंशी लोकांना अटक झाली होती बंगालमध्ये घुसताना. म्हणजे ऐंशी टक्के लोक बंगालमध्ये घुसायचा प्रयत्न करत होते. हे झाले पकडले गेलेले बांगलादेशी. पकडले न गेलेले बांगलादेशी जे मागच्या कितीतरी वर्षात बंगालमध्ये आलेले आहेत आणि त्यासाठी काहीही नाही म्हटलं तरी ममता बॅनर्जी जबाबदार आहेत. ममता बॅनर्जी या बांगलादेशींच्या मुद्द्याकडं हिंदू मुस्लिमच्या मुद्द्याकडे बघतात, त्याच्याकडे ते त्यांच्या सेक्युलरिझमच्या दृष्टीनं बघतात. तिथं तसं बघून उपयोग नाही, कारण बांगलादेशी हे फक्त भारतीय हिंदूंच्यावरच हल्ला करतात असं नाही, तर ते भारतीय मुस्लिमांचा देखील हक्क हिरावून घेत आहेत. आणि या बांगलादेशींच्यामुळं भारतीय मुस्लिमांच्याकडे बघण्याची देखील दृष्टी बदलू शकते, हा धोका निर्माण होऊ शकतो. कारण हे लोक भारतात येऊन अतिशय घाण काम करतात. ज्या पद्धतीनं बंगालमध्ये काही दिवसापूर्वी रेल्वेचे ट्रॅक उखडायचं काम मालदामधल्या जवळच्या भागात केलं गेलं, अशा गोष्टी हे बांगलादेशी लोक येऊन इथं करतायत. या गोष्टींच्यामुळे भारतातले मुस्लिम बदनाम होतात. म्हणजे स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजनचा उद्देश हा मतदार याद्यांची एक प्रकारे रिव्हिजन करणे हा असला तरी भारताचे नागरिक कोण आणि भारताचे नसलेले लोक कोण हे ओळखणे देखील यामध्ये महत्त्वाचं होतं, जे या कार्यक्रमाच्या निमित्तानं होईलच. पण अशा पद्धतीनं बांगलादेशी जर फुकटचे हाकलले जात असतील आपल्या देशातून तर तो एक अत्यंत चांगला निर्णय आहे असं आपण म्हणू शकतो. पण इथं दुसरी एक गोष्ट ही देखील महत्त्वाची आहे, ज्याचं सावधानता आपल्या सर्वांना बाळगावी लागेल की आता फक्त बारा राज्यांमध्ये स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन प्रोग्राम होणार आहे. त्या ज्यामध्ये उत्तर प्रदेश आहे, राजस्थान आहे, मध्य प्रदेश आहे, अगदी गोवा देखील आहे. पण यामध्ये महाराष्ट्र नाही, कर्नाटक नाही. त्यामुळं भविष्य काळामध्ये या राज्यांमध्ये देखील हे बांगलादेशी लोक घुसू शकतात. कारण जर ते बंगालमध्ये, युपीमध्ये, एम पीमध्ये राहिले तर त्यांचे डॉक्युमेंट्स चेक केले जातील आणि त्यांना पकडलं जाईल किंवा डिपोर्ट केलं जाईल. पण ते जर महाराष्ट्रात आले, मुंबईमध्ये आले तर तिथं त्यांना पकडलं जाणं अवघड होऊन बसेल, कारण ते बंगाली आहेत असं वाटतात, मगाशी मी म्हटलं तसं. त्यामुळं या लोकांच्यापासून आपल्या राज्यांमध्ये किंवा या राज्यांमध्ये देखील सावध राहणं गरजेचं आहे. कारण या लोकांना बांगलादेशमध्ये जाण्यापेक्षा भारतातल्या इतर राज्यांमध्ये प्रवास करणं हे जास्त सोयीचं आणि सोपं आहे. त्यामुळे या गोष्टीची एक सावधानी आपल्या सर्वांना बाळगायला लागेल.
S I R या प्रोग्राममुळे जर बांगलादेशी लोक भारतातून हाकलले जात असतील तर या प्रोग्रामचं कौतुकच करायला हवं आणि स्वागतच करायला हवं. या एस I R प्रोग्रामबद्दल काही लोकांचे आक्षेप होते निवडणुकीच्या अगोदर, बिहारच्या निवडणुकीच्या अगोदर देखील होते. त्याबद्दल तुमची काय मत आहे, तुमचं एस I R बद्दल काय मत आहे ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.